नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, संपाच्या संदर्भात आताचे मोठे अपडेट. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या आताच्या घडीच्या सर बाबतीत सर्वात मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर. हे बातमीचे शीर्षक असून नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करून आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट आपणास सादर करत आहे. एकोणीस ऑगस्ट संप तात्पुरता स्थगित, चार सप्टेंबर पर्यंत मुख्यमंत्री यांनी मागितली वेळ, चार सप्टेंबरला ठरणार पुढची रणनीती. जुन्या पेन्शन संदर्भात सर्वात मोठी अपडेट, संप पुढे ढकलण्याचे कारण समजून घ्या. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. जुन्या पेन्शन योजनेबाबतच्या संदर्भात सुधारित पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी मध्य राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेने संपाची हाक दिली होती. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून काम बंद आंदोलन सुरू होणार होते, पण काही कारणामुळे एकोणतीस ऑगस्ट रोजी संप तात्पुरत्या कारणासाठी स्थगित करण्यात आला असून संप या पुढे ढक पुढे ढकलण्यात आला आहे. आता समन्वय समितीची आभासी सभा Shreyas chamber, D M road, Fort Mumbai येथे आता नुकतीच पार पडले असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी दुपारी एक वाजता प्रलंबित मागण्याच्या संदर्भात चर्चा झाली. राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पटलावर ठेवलेल्या माहितीनुसार सुधारित निवृत्ती योजना राबवली जाईल असे अभिवाचन अभिवचन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिले. मुख्यमंत्री व्यस्त असल्यामुळे इतर विषयावर प्रलंबित विषयावर चर्चा झाली नाही, ती लवकरच होणार आहे. समन्वय समितीची विस्तारित सभेची माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी विनंती केली की अपेक्षित निर्णय घेण्यासाठी काही दिवसाचा मला कालावधी द्या. एकनाथराव शिंदे यांनी योग्य यांना वेळ देणे योग्य होते असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला आणि एकोणीस ऑगस्टचा संप तात्पुरता स्थगित करून पुढे ढकलण्यात आला असून पुढील युपीएस पेन्शनला कर्मचाऱ्यांनी विरोध केला आहे. मुख्यमंत्री विधिमंडळात जो शब्द दिला आहे तो एकोणीसशे ब्याऐंशी ची पेन्शन योजना लागू करावी यासाठी समितीचा आग्रह आहे. संपाबाबत पुन्हा चार सप्टेंबरला समितीची सभा होणार असून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सकारात्मक निर्णय न दिल्यास पुन्हा समिती संपावर जाण्याचे हत्यार उचलले जाईल असे सांगितले आहे आणि तात्पुरता संप आता स्थगित केला आहे, तो पुढे ढकलण्यात आला आहे. आणि नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह. काळजी घ्या. वंदे मातरम.